नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी गणित आणि मराठीची पुढची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, म्हणजे सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 8. याच्या अगोदरचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा नक्की पहा. भरपूर वेगवेगळ्या प्रश्नांची अगदी पटकन उत्तरं कशी शोधायची किंवा कशी काढायची हे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 8 आपण सोडवत आहोत. सुरुवातीला मराठीचे प्रश्न आणि सुरुवातीला उतारा दिलेला आहे. तर उतारा खूप मोठा असेल तर वाचला नाही, डायरेक्ट प्रश्न वाचला तरीही चालतो आणि छोटा उतारा असेल तर वाचला तरीही चालेल. आता आपण डायरेक्ट प्रश्न वाचून पाहूया. कृषी तज्ज्ञ काय सांगतात? प्रश्नामध्ये कोणता शब्द आहे? कृषी तज्ज्ञ. मग आपण पहा, नजर फिरवा, कृषी तज्ज्ञ पहा. या पद्धतीने तुम्ही भरभर नजर फिरवली ना तरी तुम्हाला दिसेल. हे पहा, कृषी तज्ज्ञ सांगतात. आता काय सांगतात हे वाक्य पुन्हा पहा. अलीकडे शेळ्या बकऱ्यांना चरायला सोडण्यापेक्षा गवत व झाडपाला कापून त्यांना खायला घालावा असे कृषी तज्ज्ञ सांगतात. प्राण्यांना इजा करणे, शेळ्या व बकऱ्यांना गवत व झाडपाला कापून खाऊ घालणे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आहे आपलं उत्तर. आपण आज उतारा न वाचता प्रश्नामध्ये जे शब्द आहेत ते शब्द नजर फिरवून शोधले आणि मग ते वाक्य उत्तर म्हणून शोधून काढलेलं आहे. तर असंही केलं तरीही चालेल. वरील उतार्यासंबंधी अयोग्य विधान कोणते? आता पहा, शेळीविषयी उतारा आहे. मग शेळीचे दूध औषधी असते हे अयोग्य असू शकेल का? नाही. शेळी ज्या झाडाला खाते त्या झाडाची वाढ खुंटते आहे, बरोबर आहे. हे पहा, त्या झाडाची वाढ खुंटते. शेळीच्या केसांपासून लोकर बनवतात. इथे पहा, केसांपासून उत्तम प्रतीची लोकर तयार होते. शेळी हा हिंस्र प्राणी आहे. हिंस्र म्हणजे हिंसा करणारा. तर शेळी काही दुसऱ्या प्राण्यांची शिकार करते का? नाही. म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे हे? तर याच्यासाठी उतारा न पाहता नुसते पर्याय वाचून सुद्धा तुम्ही सांगू शकता, कारण शेळी आपण सर्वांनी पाहिलेली आहे, आपल्याला शेळीचे उपयोग माहीत आहे. शेळीला गरिबाची गाय सुद्धा म्हणतात. आता पुढे कविता आहे, कवितेवरचे प्रश्न आहेत पहा. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. म्हणजे ऊन असं पसरलं की जणू काही सोनं ओढ्यामधून वाहून चाललंय असं वाटतंय. झाडांना किती मुकुट घालते डोईस सोनेरी, कुरणावर शेतात गुलाल चौफेरी. हिरवे हिरवेगार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेत चहूकडे कसे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कितिकांचे, रंग कितीवर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. म्हणजे उन्हाविषयी, ऊन कसं कसं दिसतं त्याविषयी ही कविता आहे. तर कोवळ्या उन्हाचा रंग कसा आहे? आता कोवळे शब्द शोधा. पहा, कोवळे, पिवळे तांबूस ऊन कोवळे, मग कसं पिवळे तांबूस, पर्याय क्रमांक 3.
पुढे पहा, सोनेरी मखमली रंग कोणाचा आहे? आता सोनेरी मखमली हा शब्द शोधा. सोनेरी मखमली कुठे दिसते पहा. सोनेरी, ए बघा, सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे, झोके घेत चहूकडे हिरवे गालीचे, सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे. आता पंख कोणाचे असणार आहेत पहा, झाडांचे, ओढ्यांचे, साळींचे की फुलपाखरांच्या पंखांचे? तर कोणाचे असणार आहेत? फुलपाखरांच्या पंखांचे. पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, सुमन या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. सुमन म्हणजे कुसुम बरोबर आहे, फूल हे पण बरोबर आहे, मुलगी किंवा कळी होत नाही, कळीला समान. तर पहा, कुसुम आणि फूल हे दोन्ही सुमन म्हणजेच फुलाचे समानार्थी शब्द आहे. तर अ आणि ब, अ आणि ब कुठे? पर्याय क्रमांक 2, अ आणि ब योग्य. पुढे पहा, साक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. साक्षर, निरक्षर. पहा, विरुद्धार्थी निरक्षर सगळ्यांनाच माहीत आहे. पर्याय क्रमांक 4. शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द पहा. दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे, आठवड्याने प्रसिद्ध होणाऱ्याला काय म्हणतात? साप्ताहिक. 7 दिवसांचा आठवडा म्हणून साप्ताहिक. मासिक म्हणजे महिन्याने प्रसिद्ध होणारे, पाक्षिक म्हणजे 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे, वार्षिक म्हणजे वर्षाने प्रसिद्ध होणारे. 3 महिन्याने असेल तर त्याला त्रैमासिक असंही म्हणतात. आणि रोज प्रसिद्ध होणारे दैनिक असते. खाली डावीकडे दिलेल्या जोडशब्द पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय शोधायचा आहे. औषध, औषध दवा, औषध डॉक्टर, औषध वाणी, औषध पाणी. तर योग्य कोणता शब्द आहे? औषध पाणी, पर्याय क्रमांक 4. पुढे खालील प्रश्नात योग्य उत्तराचा क्रमांक शोधा. मडक्यांची उतरंड तशी लाकडांची काय असते? मोळी. लाकडाची पेंडी असते का? गवताची पेंडी असते, दुर्वांची जुडी असते, थप्पी, विटांची थप्पी असते किंवा पोत्यांची सुद्धा थप्पी असते. लाकडांची काय असते? मोळी. आता या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे पहिले अक्षर आता आपल्याला पाहिलं की लगेच कळतंय, ट र बु ज. तर पहिले अक्षर काय आहे? ट, पर्याय क्रमांक 2. अपूर्ण म्हण पूर्ण करायची आहे. गाढवाला टिंबटिंब चव काय? गाढवाला गुळाची चव काय, साखरेची, मिठाची, द्राक्षांची नाही. तर कोल्ह्याला द्राक्ष आंबट असं येऊ शकतं, गाढवाला गुळाची चव काय, पर्याय क्रमांक 1. यानंतर खाली संवाद दिलेला आहे. संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला हवा. संवाद शक्यतो पूर्ण वाचायचा आहे. तात्या कोणाकडे चाललात? पंचायतीत जाऊन येतो रे माधवा. तू कधी आलास? तात्या कालच आला हा, पण तुम्ही कशासाठी निघालात तिकडे? वामनराव कांद्यावर रोग पडला आहे, त्याच्यासाठी पंचायतीतून औषध घेऊन येतो. येताना आमच्या घरी या ना आजोबा. येतो ग छकुली, किती गोड आहेस तू. बाजूला हो, समोरून वाहन येत आहे. आता किती व्यक्ती आहेत बहा. तात्या आहेत, माधव आहे, यानंतर वामनराव आहेत म्हणजे 3 आणि छकुली 4, तर 4 व्यक्तींनी सहभाग घेतला असावा. पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 2, उत्तर आहे 4. औषध आणण्यासाठी कोण चालले आहे? तात्या चाललेले आहेत. पहा, तात्या कालच आला, पण तुम्ही कशासाठी निघालात तिकडे? औषध आणण्यासाठी तात्या चाललेले आहेत. पर्याय क्रमांक 4. बाराखडी. आता पहा, बाराखडीप्रमाणे शब्दक्रम लावल्यास कोणता शब्द चौथ्या क्रमांकावर येईल? म्हणजे अ आई प्रमाणे आपल्याला क्रम लावायचा आहे. तर अ आईमध्ये पहिल्यांदा आता अ आई तर नाही, मग क क वाला पहिला येईल. क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न प फ ब भ म य र ल व, व वाला येईल दुसरा, श श स हा तिसरा येईल आणि ह शेवट, म्हणजे चौथा कोणता शब्द येईल? हरिण. पर्याय क्रमांक 2. विमल पुस्तक वाचते या वाक्याचा काळ ओळखा. विमल पुस्तक वाचते, आता वाचेल असतं तर भविष्यकाळ आला असता, वाचले असतं तर भूतकाळ आला असता, म्हणजे हे कोणतं आहे? वर्तमान काळ. विमल पुस्तक वाचते म्हणजे वर्तमान काळ. सर्व पर्याय बरोबर असे येऊ शकत नाही. नाम असलेला खालील शब्दगटातील नाम नसलेला पर्याय शोधा. अननस फळाचं नाव आहे, पपई फळाचं नाव आहे, कलिंगड फळाचं नाव आहे, गोड हे काही नाव नाही, गोड ही चव आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, लिंगानुसार वेगळा शब्द. मडके, ते मडके, ती कळशी, ती घागर, ती बादली, मग ते मडके. लिंगानुसार आलं की तो, ती, ते म्हणून पाहायचं आहे. ते मडके हे वेगळं आहे, नपुसकलिंग. पर्याय क्रमांक 1. किती सुंदर बाग आहे ही वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता सुंदर काय आहे? विशेषण आहे. बागेबद्दल अधिकची माहिती सांगते, विशेषण, पर्याय क्रमांक 1. आता सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे, आपण शिकलोय सुसंगत वाक्याचा परिच्छेद करताना लगेच उत्तर निवडायचं नाही, खालचे पाहायचे आहेत प्रश्न. टिंबटिंब महिना उजाडला, भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला टिंबटिंबचे आगमन झाले. आता भाद्रपद महिन्यामध्ये कोणता सण येतो? गणपतीचा सण येतो. तो कोणाचे आगमन झाले? गणरायाचे आगमन झाले. मग कोणता महिना उजाडला? भाद्रपद महिना उजडला. विघ्नहर्ता पाहुण्यांचे सर्वांनी स्वागत केले. विघ्नहर्ता पाहुण्याचे, मग कोणाचे विघ्नहर्ता कोण आहे? स्वागत कसे केले? उत्साहाने स्वागत केले. निराशेने होणार नाही, प्रतिष्ठापना नाही, मिरवणूक नाही, तर विघ्नहर्ता पाहुण्याचे सर्वांनी उत्साहाने स्वागत केले, म्हणजे गणपतीच्या सणाचं वर्णन आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 20चा आहे पर्याय क्रमांक 2 आणि विघ्नहर्ता पाहुण्याचे सर्वांनी उत्साहाने स्वागत केले म्हणजे पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, गोदावरी, तापी, कृष्णा, भीमा या महाराष्ट्रातील नद्या आहेत. या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहेत? गोदावरी स्वल्पविराम स्वल्पविराम स्वल्पविराम. एकाच प्रकारची जास्त नावं जेव्हा येतात तेव्हा स्वल्पविराम वापरला जातो. तो पर्याय क्रमांक 2.
समान अर्थ असलेली वाक्प्रचारांची जोडी कोणती? डोळा लागणे, डोळे झाक करणे नाही. डोळा लागणे म्हणजे झोप लागणे, डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. तोंड देणे, छाती दडपणे हे पण नाही. तोंड देणे म्हणजे सामना करणे, छाती दडपणे म्हणजे घाबरणे. गळा काढणे, चेहरा खुलणे हे होत नाही. गळा काढणे म्हणजे रडणे, चेहरा खुलणे म्हणजे आनंद होणे. खजील होणे, चेहरा पडणे. आता हे आहे बरोबर. खजील होणे म्हणजेच काय? चेहरा पडणे किंवा नाराज होणे. तर पर्याय क्रमांक 4 हे आहे आपलं उत्तर. सोबतच्या आकृतीत रिकाम्या जागी कोणते अक्षर लिहिल्यास आडवा शब्द धरणी व उभा शब्द रात्र या अर्थाचा तयार होईल? आता पहा, रमणी होते का? नाही. मम्मी न नाही होणार. ज ज टाकलं तर ज रजनी म्हणजे रात्र आणि जमीन म्हणजे धरती. लगेच सापडतं. एक एक अक्षर घालून पाहायचे आणि जर तुमचे समानार्थी शब्द पाठ असतील तर इथे तुम्हाला जास्त वेळ अजिबात लागणार नाही. पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, खाली पर्यायात शब्द व त्यांचा अर्थ दिला आहे. चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. हात पाणी बरोबर आहे. पाणीमध्ये नला जेव्हा पहिली वेलांटी असते तेव्हा त्याचा अर्थ हात असा होतो. पाणीमध्ये नला दुसरी वेलांटी असेल तर त्याचा अर्थ पिण्याचं पाणी असा होतो, म्हणजे हे बरोबर आहे. वीज सौदामिनी बरोबर आहे. स्त्री कामिनी बरोबर आहे. चंद्र दिनमणी होत नाही. दिनमणी कोणाला म्हणतात? सूर्याला म्हणतात. चंद्र दिनमणी नाही तर सूर्याला म्हणतात. दिनमणी वासरमणी चंद्राला नाही. म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक 4. तर इथे ड द्यायचं तर त्यांनी चुकून 4 केले. तर पहा, फक्त ड बरोबर पर्याय क्रमांक 3चा गोल तुम्ही तिथे रंगवायचा आहे. पुढे पहा, मूळ संख्या असलेल्या समसंख्या किती आहेत? तर सम आणि मूळ अशी असणारी एकच समसंख्या आहे, ती म्हणजे 2. आता इथं 2 दिले म्हणजे आपण फसायचं नाही. 2 ही एकमेव अशी संख्या आहे की जी मूळ सुद्धा आहे आणि जी समसुद्धा आहे. तर किती संख्या विचारली म्हणून आपण पर्याय क्रमांक 4 हे उत्तर निवडणार नाही. तर तुम्हाला माहीत असतं 2 ही सममूळ संख्या आहे, मग तुम्ही पर्याय क्रमांक 3चा गोल जर रंगवला तर इथे तुमचं उत्तर चुकणार आहे. प्रश्न आपल्याला कोणती संख्या आहे असा विचारलेला नाही. प्रश्न काय विचारलाय की मूळ संख्या असलेल्या समसंख्या किती आहे? तर अशी एकच संख्या आहे ती म्हणजे 2. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, 5/13, 4/13, 1/13 बरोबर किती? जेव्हा छेद सारखे असतात तेव्हा अंशांची बेरीज करा आणि छेद तसेच ठेवा. 4 आणि 1 5, 5 आणि 5 10, 10/13 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. तर अपूर्णांक इतके सोपे आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबातही कच्चं काम करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार या क्रिया तोंडी पटापट जमायला हव्यात. प ही विषम संख्या आहे तर त्यापुढे क्रमाने येणारी समसंख्या कोणती? आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हे असं प क्ष अशी अक्षर आली की काय ते कळत नाही. तर एखाद्या संख्येऐवजी ते दिलेलं अक्षर असतं. आता प ही विषम संख्या आहे, तर विषम संख्येनंतर समसंख्या कधी येते? विषम संख्येत 1 मिळवला की समसंख्या येते. मग प अधिक 1 केलं की मिळणार आहे आपल्याला समसंख्या, आणि प अधिक 2 केलं की मग पुढची विषम संख्या मिळणार आहे. म्हणून प अधिक 1 कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 3. पुढे या जागी कोणता अंक लिहावा म्हणजे त्या संख्येस 2 व 3 ने निःशेष भाग जाईल. आता 2 ने निःशेष भाग केव्हा जातो? जेव्हा एकक स्थानी समसंख्या असेल तेव्हा. आणि 3 ने निःशेष भाग केव्हा जातो? जेव्हा अंकांच्या बेरजेला 3 ने भाग गेला तर. आता 0 2 4 या समसंख्या आहे, 3 ठेवू शकत नाही आपण, कारण आपल्याला 2 ने सुद्धा भाग द्यायचा आहे, म्हणजे हा पर्याय गेला. मग स्टारच्या जागी कोणता अंक ठेवला तर 3 ने भाग जाईल पाहू. 5 आणि 4 9, 0 ठेवला तर 9 3च्या पाड्यात आहे म्हणजे याला भाग जाणार आहे. 0 ठेवला तर 2ने सुद्धा भाग जाईल आणि 3ने सुद्धा भाग जाईल. 2 ठेवलं तर पहा 4 आणि 2 6 आणि 5 11 होते, म्हणजे भाग जाणार नाही. 4 ठेवलं तर 4 आणि 4 8 आणि 5 13 होते, म्हणजे भाग जाणार नाही. पण आपल्याला आपलं उत्तर इथेच सापडलेलं आहे. इथे जेव्हा अ ब क ड असे पर्याय दिलेले नसतात तर पहिल्या पर्यायात जर तुम्हाला उत्तर सापडलं तर बाकीचे उत्तर तपासत बसण्यात वेळ घालवायचा नाही. पण इथे सगळ्या मुलांना समजावं म्हणून मी प्रत्येक पर्यायाचं स्पष्टीकरण देत आहे. तर पहा 5 आणि 4 9 आणि इथे 0 ठेवलं तर 9ला 3ने भाग जातो आणि एकक स्थानी 0 असल्यामुळे 2ने सुद्धा भाग जातो, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? आता सर्वात कमी म्हणजे तो एकक स्थानी असायला हवा. इथे पहा 770 म्हणजे एकक दशक शतक, शतक स्थानी आहे म्हणून 700 येईल, एकक दशक दशक स्थानी आहे म्हणून 70 येईल. तर असं बघतच बसायचं नाही, एकक स्थानचा अंक पहा 7, 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी इथेच आहे 907 मध्ये, पर्याय क्रमांक 2. यानंतर 725 ही संख्या अंकात कशी लिहाल? 725 म्हणजे 725, पर्याय क्रमांक 4. यानंतर 8 अधिक 0 अधिक 900 या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? आता जरी 8 इकडे असलं तरी पण 908 पहा, 900 अधिक 0 अधिक 8 म्हणजे 908 कुठे आहे? 908, पर्याय क्रमांक 4. पुढे आता असं जेव्हा मिक्स उदाहरण येतं तेव्हा सुरुवातीला भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज, मग वजाबाकी. आता 17 त्रिक 51 अधिक 7 7 49, 51 अधिक 49 करा.
51 अधिक 49, 9 आणि 1 10 0, हात चाला 1, 5 आणि 5 10, 100. कुठे आहे 100? पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, एका संख्येला 6ने भागले असता बाकी 2 उरते व 7ने भागले असता बाकी 1 उरते, तर ती संख्या कोणती? आता जेव्हा अशा संख्या दिल्या जातात तेव्हा आपल्याला प्रत्यक्ष भाग देऊन पाहायचा असतो. तर भाग देण्याचा शॉर्टकट मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तुम्ही सराव केला असेल तर तुम्हाला ही पद्धत नक्की जमणार आहे आणि खूप उपयोगी पडणार आहे. आता पहा, आपल्याला काय सांगितले की 6ने भागले असता बाकी 2 उरते. आता इथे 6 घेऊन पहा, 6च्या पाढा म्हणा, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 7 36, मग 38 मधून 36 गेले, बाकी इथे 2 उरलेली आहे. मग आपण हिला 7ने भागून पाहूया. पुढच्या संख्या आपल्याला तपासत बसायची गरज नाही लगेच. आता पहा, 7चा पाढा म्हणा, 7 5 35, 7 सकून 42. इथे मात्र पहा 7 5 35, मग 38 मधून 35 गेले तर 36 37 38, 3 उरतात, म्हणजे हे आपलं उत्तर येणार नाही. आता दुसऱ्या पर्यायाला 6ने भागूया. आता पहा, 6 1 6, बाकी 4 उरते, म्हणजे हे येणार नाही. मग इथे भागून पाहूया, कारण 6ने भागलं तर बाकी 2 उरायला पाहिजे. 6 6 36, 6 7 42, 6 8 48. आता 6 8 48, 48, 50 मधून 48 गेले, उरले 2. आता 6ने भागल्यानंतर 2 बाकी उरलेली आहे. मग आपण 7ने भागून पाहूया. 7 7 49 आणि 1 उरली, म्हणजे आपल्याला आपलं उत्तर सापडले 50. या संख्येला जर 6ने भागलं तर बाकी 2 उरती आणि 7ने भागलं तर बाकी 1 उरती, म्हणजे पर्याय क्रमांक 3. आता असा भागाकार जर तुम्हाला जमला नाही तर तुम्हाला या पद्धतीने भागाकार करावा लागेल. 6 7 42, 6 8 48 या पद्धतीने मांडावं लागेल आणि मग बाकी 2 उरेल, मग 7ने. पण ही पद्धत थोडीशी सोपी आहे आणि तुम्ही जर सराव केला तर तुम्हाला ती जमणार आहे. 7 7 49, पहा बाकी 1 उरली. तर असं करा किंवा असं करा, दोन्ही केलं तरीही चालेल. यानंतर पहा, 3 अंकी लहानात लहान संख्येला 1 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येने गुणले असता गुणाकार किती येईल? आता हे उत्तर आपण तोंडी करू शकतो. 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? 100, कारण सुरुवात तिथूनच होते ना, 99 नंतर 100, म्हणजे 3 अंकी लहानात लहान लहान संख्या 100. आणि 1 अंकी मोठ्यात मोठी संख्या किती आहे? 9. 1 ते 9 मधली 1 अंकी मोठी संख्या 9, मग 100 गुणिले 9 किती आलं? 900. याला कच्च्या कामाची सुद्धा गरज नाही. जर तुमचे अंक पक्के असतील तर तुम्हाला हे तोंडी सुद्धा करता येतं. पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या तर चौथ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल? आता 3 आणि 2 5 संख्या आहेत, चढत्या क्रमाने लिहायच्यात म्हणजे सुरुवातीला छोटा अंक, मग मोठा अंक, मग मोठा अंक, म्हणजे शेवटून दुसरा अंक आपल्याला पाहिजे, तर सगळ्यात छोटी संख्या पहा 5 4 8. शतक स्थान पाहायचे 5 4 8 9 1. सर्वात छोटी ही 1 वाली, नंतर 4, नंतर 3, म्हणजे 3 संख्या झाल्या. त्याच्यानंतर मग 8, म्हणजे चौथ्या क्रमांकाची संख्या कोणती येणार आहे? ही येणार आहे 807, पर्याय क्रमांक 2. आता तोंडीच केलं हे आपण इथे मांडत बसायची गरज नाही. शतक स्थानावरून पहा, एक शतक स्थानी असणारी लहान येईल 1 नंबरला, मग ही 2 नंबरला, ही 3 नंबरला आणि ही 4 नंबरला आणि ही शेवट येईल 5 नंबरला, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आहे आपलं उत्तर. प्रथमेश दरमहा 60 रुपयांची बचत करतो, तर तो एका वर्षात किती बचत करेल? आता दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला, प्रत्येक महिन्याला जर तो 60 रुपयाची बचत करतो तो एका वर्षामध्ये महिने किती? 12. मग 60 गुणिले 12 करा, 12 0 0. कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्यच येतं, किंवा शून्याने कोणालाही गुणलं तरी हा नियम लक्षात ठेवा. आणि 12 सक 72, म्हणजे किती होईल एका वर्षामध्ये? 720 रुपये. कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, यातील सर्वात लहान अपूर्णांक कोणत्या छायांकित आकृतीने दर्शवला आहे? आता सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे? जेव्हा छेद सारखे असतात तेव्हा जो लहान तोच लहान. 3/8. आता इथे 2 दिले तर 3/8 कुठे आहे? 3 भाग रंगवलेले इथेच आहेत. 1 2 3 4, 4 आणि 4 8 आणि 1 2 3, म्हणजे पर्याय क्रमांक 2. हे सुद्धा फक्त निरीक्षणाने तुम्हाला करता येते. या अपूर्णांकांचा चढता क्रम कोणता? छेद सारखे आहे त्याच्यामुळे नेहमी जसा आपण चढता क्रम लावतो, म्हणजे सुरुवातीला लहान, मग त्याच्यापेक्षा मोठी पायरी, पायरी म्हणजे अंक, आणि मग त्याच्यापेक्षा मोठी. हे मी मुलांच्या लक्षात राहावं म्हणून सांगते की छोटी पायरी मोठी पायरी, उतरताना वरची मोठी पायरी मग त्याच्यापेक्षा छोटी, असं. कारण सगळ्यांच्याच सगळं लक्षात राहील असं नाही, काही वेगवेगळ्या आयडिया केल्या की सगळ्या मुलांच्या बरोबर लक्षात राहतं. तर पहा, चढता क्रम कोणता आहे? 5 7 8. 5 7 8 कुठे आहे? पहा 5 7 8 9, पर्याय क्रमांक 2. तोंडीच आहे हे सुद्धा. पुढे बेरीज आहे. पहा, 535 अधिक 189 किती? एकक स्थानावरून करू शकतो का आपण? पहा, 9 आणि 5 14. आता 14 असणारे 3 आहेत, तर आपण प्रत्यक्ष करून पहा. 535 189, 535 अधिक 189, 9 आणि 5 14 4, हातचाला 1, 8 9 10 11 12 2, शेवट 24 असणार आहे का? 2 आहेत म्हणजे पूर्ण करावं लागेल आपल्याला. 12 2 हातचाला 1, 5 6 7, 724. कुठे आहे 724? पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, खालीलपैकी कोणती आकृती आयताची नाही? पाहूनच कळते आपल्याला, लांबी रुंदी खुणा करून दिलेल्या असतात. पहा, लांबी रुंदीच्या म्हणजे हा आयत नाही. जरी याला चार बाजू चार कोन असले तरी याच्या समोरासमोरील बाजू समान नाही. आयताच्या समोरासमोरील बाजूंची लांबी ही समान असते. पुढे पहा, 489 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहिलाच पर्याय आहे 489, पण इथे काय केले त्यांनी व्याकरणिकदृष्ट्या सुद्धा ते दिलेलं आहे. 489 असं दिले, 489, 479, 600 हे तर आता या दोन्हीमधलं कोणतं येईल? 489. इथे कसं लिहिले पहा, 489, 489 म्हणजे हे बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2. पुढे पहा आता 200 अधिक 0 आणि 50 गुणिले 4. आता हा तोंडी कसं करू शकतो? 4 पंचे 20 आणि हा एक 0 म्हणजे 200च येणार आहे. म्हणजे 200 अधिक 200 आणि 200 समोरासमोर कसं करायचे पहा, 4 पंचे 20 आणि हा एक 0 देऊन टाकला म्हणजे इकडे 200 इकडे 200 म्हणजे बरोबरचं चिन्ह येईल, पर्याय क्रमांक 3. यानंतर 1 ते 100 या संख्यांमध्ये 11 वेळा येणारा अंक कोणता? तर 11 वेळा कोणता? तर पहा, 1 ते 100 या संख्यांमध्ये 11 वेळा येणारा अंक कोणता? तर 11 वेळा कोणता अंक येतो? 0 येतो. म्हणजे 10 ते 100 पर्यंत आणि 100मध्ये 2 शून्य येतात, म्हणजे ते आडव्या ओळीतले 10 आणि 100चा एक शून्य असे 0 11 वेळा येतात. 1 किती वेळा येतो? 21 वेळा येतो. आणि 2 ते 9 हे अंक प्रत्येकी 20 वेळा येतात. हे लक्षात ठेवा, म्हणजे अगदी 1-2 मार्क आहेत ते तुम्हाला सहजच मिळणार आहेत. आता स्टारच्या जागी पहा, छेद समान आहे, फक्त वजाबाकी करायची. मग 23 मधून 11 गेले तर किती उरतील? 3 मधून 1 गेला 2, 2 मधून 1 गेला 1, म्हणजे एकावर 2 12 कुठे लिहिलेलं आहे? पर्याय क्रमांक 2. आता सॉरी, पर्याय क्रमांक 1 पहा, 3 मधून 2 1 गेला 2, इथे आहे 2, 2 मधून 1 गेला 1, पर्याय क्रमांक 1. तोंडी सुद्धा करा किंवा प्रत्यक्ष करा, कसंही केलं तरी चालतं. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. आता पहा, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर बरोबर आहे. 1 किलोग्रॅम बरोबर 100 ग्रॅम का नाही? 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, म्हणजे हेच आहे चुकीची जोडी. दुसरं बघितलं नाही तरीही चालेल, पर्याय क्रमांक 3. यानंतर 550 अधिक 200 किती? आता 550 अधिक 200 तोंडी करूया आपण. 500 आणि 200 होता 600, 700 आणि हे वरचे 50 म्हणजे 750. आता 750, 700, 750, 650. 750 म्हणजेच त्याला 750 सुद्धा म्हणतात. म्हणजे अ आणि क, अ आणि क योग्य कुठे लिहिलंय? पर्याय क्रमांक 3. आता चित्ररूप माहितीचा प्रश्न पाहूया.
इंग्रजी विषयाची पुस्तके वाचणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मराठी विषय वाचणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? इंग्रजी आणि मराठी मोजायचे पहा, 1 2 3 4 5. मराठीचे 5 विद्यार्थी आहेत, विद्यार्थी संख्या इंग्रजीचे 3 आणि 3 6 7 8, म्हणजे कितीचा फरक आहे? 3चा फरक आहे. 3 आणि 3 6 7 8, 3 आणि 2 5, 5 आणि 8 मध्ये कितीचा फरक आहे? 3ने, म्हणजे कितीने जास्त आहे? 3ने जास्त आहे. पर्याय क्रमांक 4. आता 48 पर्यंतचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. पुढचे प्रश्न जे आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊयात, म्हणजे विद्यार्थ्यांना प्रश्न समजून घेण्यामध्ये अडचण येणार नाही. हे सगळे प्रश्न तुम्ही स्वतः पुन्हा एकदा सोडवायचे, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्या हाताखालून ते गेले की परीक्षेला या पद्धतीचा कोणताही प्रश्न आला तरीही तुम्हाला तो सोडवता येणार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरले असाल तर सर्वात पहिल्यांदा लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांशी व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.